जागतिक वारसा स्थळ असलेल्या kaas पुष्प पठारावरील फुलांचा मुख्य हंगाम अजून पंधरा दिवस सुरू राहणार असून यंदा नोव्हेंबरपर्यंत हा हंगाम राहणार असल्याने दिवाळीत कासवर पर्यटकांची रीघ लागणार आहे. दरम्यान सद्यस्थितीत पठारावर मिकी माऊस या पिवळ्या फुलांचा बहार पाहायला मिळत असून जणू काय संपूर्ण पठार पिवळे धमक दिसत आहे. kaas पठारावरील फुलांची नजाकत पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी कायम असून विकेंडला पठारावर मोठी गर्दी होत आहे. पठारावर सध्या पिवळ्या फुलांचा साज पाहावयास मिळत असून kaas पुष्प पठारावरील फुलांचा हंगाम हा सप्टेंबर महिन्यामध्ये सुरू झाला, मात्र कायमस्वरूपी पडत असणाऱ्या पावसामुळे हा हंगाम वाढलेला असून अजून पंधरा दिवस हा हंगाम असा सुरू राहणार आहे. तेरडाच्या गुलाबी फुलांपासून सुरू झालेला हा हंगाम वेगवेगळ्या प्रजातीच्या फुलांनी भरून गेलेला होता. तो आता अंतिम टप्प्यामध्ये मिकी माऊस या पिवळ्या फुलांनी आता भरून गेलेला आहे. यावर्षी राजमार्ग ते कुमुदिनी तलाव या दरम्यान सुरू करण्यात आलेल्या इलेक्ट्रिक गाड्यांना देखील चांगला प्रतिसाद मिळत असून राजमार्गावर या इलेक्ट्रिक गाड्यांमधून ये जा करण्यासाठी पर्यटकांच्या रांगाच्या रांगा लागत आहेत. मात्र कडक उन्हामुळे पर्यटकांना उन्हाचा सामना करावा लागत आहे. पठार ते कुमुदिनी तलाव या दोन किलोमीटर अंतरासाठी पर्यटकांना पन्नास रुपये जाण्यासाठी व पन्नास रुपये परत येण्यासाठी शुल्क आकारले जाते. मात्र याच वर्षी इलेक्ट्रिक वाहनांच्या माध्यमातून या ठिकाणी पर्यटकांची सोय केल्याने इलेक्ट्रिक वाहनांना पर्यटकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.